आपण पाहत आहात प्रेस मोहा तालुक्यातील जल जीवन पाणी पुरवठा अधिकारी शेख साहेब यांनी ठेकेदार ग्रामसेवक सरपंच यांच्या डोक्यावर हात ठेवल्यानं मोहाळ तालुक्यातील ग्रामपंचायत अष्टी गावामध्ये पाईपलाईन बोगस हराळवाडी इथं बोगस पाईपलाईन असल्याचं निदर्शनास आलेलं आहे सिद्धेवाडी गावामध्ये विहीर जल जीवन पाणी पुरवठा सरपंचांच्या शेतामध्ये खुदाई केलेली आहे स्वार्थ फक्त सरपंच ग्रामसेवक यांचाच आहे दादपूर कामती गावामध्ये जल जीवन कामं अर्धवट असताना काम झालेलं दाखवून बिलं उचललेली आहेत अंकोली बाबळगाव गावामध्येही पाईपलाईनचे बोगस काम झालेले आहे ढोक बाबळगाव इथंही जुन्या विहिरीला नवीन विहीर खोदाई केली असं दाखवून बिलं उचललेली आहेत

ग्रामपंचायत वारंवार विरखोलीकरणचं काम मंजूर असताना ती लोक आम्हाला आम्हाला नवीन विहीर पाहिजे नवीन वीर पाहिजे तर आम्हाला टाकीची जागा घेत नाही टाकीची जागा डायरनमध्ये दाखवते डायरनमधला प्रस्ताव मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करत नाही आणि जेणेकरून आम्हाला शिजारी बंदाजपत्र त्या बाबतीत नवीन वीर घेण्याची जे त्यांचे प ठराव आम्हाला प्राप्त झालेले आहे त्या ठरावाचे अनुषंगाने सुधारित अंदाजपत्रक तयार करण्यासाठी आम्हाला अडचणी मिळवू येत आहे तर ग्रामपंचायत कसल्याही प्रकारचं आम्हाला सहकार्य करत नाही जर ग्रामपंचायतने आम्हाला टाकी ज्या ठिकाणी घ्यायची त्या ठिकाणचं जर आम्हाला उतारा किंवा बक्षिसपत्र किंवा खाजगी शासकीय जागा जर आम्हाला दाखवली तर आम्ही सुधारित अंदाजपत्रक तयार करून संबंधित ठेकेदाराला ते काम करण्यासाठी आदेशित करू आणि ते काम चांगल्या आम्ही करून घेऊ साहेब एखाद्या ग्रामपंचायत फक्त ग्रामपंचायतला का तुम्हा अधिकार कोणाला तुम्हाला जागा बक्षीस पत्र करण्याची जागा ताब्यात देण्याची ही जबाबदारी ग्रामपंचायतची आहे म्हणजे ग्रामसेवक ग्राम ग्रामपंचायत म्हणजे ग्रामसेवक आणि सरपंच यांची संयुक्त जबाबदारी आहे तर एखाद्या उपांगाची जी जागा आहे ते सम ग्रामपंचायतनी ता हस्तांतर म्हणजे त्यांच्याकडे एक तर शासकीय जागा असेल तर ती किंवा खाजगी जागा असेल तर त्याचा विनामोबदला बक्षीसपत्र घेऊन ग्रामपंचायतनी आम्हाला दिलं तर आम्हाला ते काम करणं सोपं आज पंचायत समिती ऑफिसमोर भीम भीम टायगर सेनेच्या वतीने भीमने आंदोलन चालू आहे तरी त्यांची म्हणणं आहे की म्हणजे ह्या ठिकाणी भ्रष्टाचार होतो जल जीवन ह्याच्या अंतर्गत तरी हे बिल नेमकं कोण दिलं आहे हे हे बिल पाईप सप्लायचं दिलेलं आहे तर कॉन्ट्रॅक्टरला पुढचे काम करण्यासाठी ग्रामपंचायतची भूमिका बदलत आहे विहिरीचं खुलीकरण हो त्या कामामध्ये मंजूर असताना ग्रामपंचायतकडनं मागणी होती की नवीन विहीर करा तर नवीन विहीर करण्याचे ठरावही ग्रामपंचायतकडनं प्राप्त झाले सुधारित अंदाजपत्र तयार करण्यासाठी आमची यंत्रणाही गेली परंतु आम्हाला टाकीची जागा ती ग्रामपंचायत निश्चित करून देत नाही त्यामुळं आम्हाला विहिरी ते टाकीपर्यंतची पाईपलाईन किती लागेल किंवा टाकीपासून गावापर्यंतची वितरण व्यवस्था किती लागेल ह्याचा अंदाज आम्हाला करता येत नाही तर आमची विनंती आहे ग्रामपंचायतला त्यांनी एखादी ठराव आम्हाला करून द्यावा जागा निश्चित करा करावी आणि तसं आम्हाला ठराव दिला तर आम्ही सुधारित अंदाजपत्र आम्ही मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी यांची मान्यता घेऊन आम्ही ते काम लवकरात लवकर सुरू करू त्या उपोषणकर्त्याचं एक म्हणणं आहे अजून एक तुमच्या अगोदर जे अधिकारी या खुर्चीवर बसलेले होते ते तीस लाख रुपये बिल सोडलेलं आहे आणि पाईपलाईनचे फोटो काढले तर आहेत पण पाईपलाईन एकही पुरलेली नाही तिथं किंवा काहीच काम केलेलं नाही तरी तीस लाख रुपये तुमच्या अगोदरच्या अधिकाऱ्यांनी सोडलेलं आहे ते कशा पद्धतीने सोडलं असेल हे थोडक्यात या बाबतीत मी आमचे वरिष्ठ अधिकाऱ्यांना या बाबतीत रिपोर्ट करेन की जे संबंधित याच्यामध्ये जबाबदार आहेत त्यांच्यावर योग्य ते कारवाई करण्यासाठी मी प्रस्ताव दाखल करत आहे धन्यवाद